मकर संक्रांतीनिमित्त खमंग खुसखुशीत अशा तिळाच्या पोळ्या आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय. तर चला, तर सर्वात आधी तर एक वाटी तीळ भाजून घ्या, त्याला वाटून घ्या. त्याचबरोबर थोडंसं खोबरं आणि खसखस ही सुद्धा व्यवस्थित भाजून वाटून घ्या. मिक्सरला आपण हे सर्व जिन्नस वाटून घेतलेत. कढईमध्ये अर्धी वाटी तूप टाकून त्यामध्ये एक वाटी पीठ टाकलेलं आहे चण्याचं. चण्याच्या पिठाला आपल्याला असं खमंग असं भाजून त्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे, जे तिळाचं मिश्रण तयार केलं त्यामध्ये. त्याचबरोबर थोडीशी सुंठ पावडर, वेलची जायफळ पावडर आणि थोडंसं चवीला मीठ घालून आपण हे सर्व पदार्थ मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये मी एक वाटीच्या आसपास गूळ घेतलेला आहे, जो मी किसून घेतलेला आहे, कारण की त्याचे खडे लागू नयेत म्हणून. व्यवस्थित मिश्रणामध्ये हा गूळ मिक्स करून घेतलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स अजून होण्यासाठी याला आपण थोडंसं मिक्सरला लावून घेऊया, म्हणजे गूळ आणि तिळाचं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स होईल. अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि ते वाटून घ्यायचं. एकदाच फिरवायचं, जास्त वेळा फिरवायची गरज नाही. आणि परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. आपलं तिळाचं मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ह्याचा लाडूसुद्धा तयार करू शकता. खूपच सुंदर लागतो खायला. चला, आपण तर पोळ्या तयार करणार आहोत ना, तर आपण पुरणाच्या पोळीला जसं कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने कणिक मळून घेतलेलं आहे. आता एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तांदळाचं पीठ वापरायचं आहे आपल्याला पोळी तयार करताना. त्याच्या अशी पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची आणि हे मिश्रण ह्यामध्ये दाबून असं भरायचं आहे. दाबून भरल्यामुळे काय होईल, पोळीच्या अगदी कडेपर्यंत हे मिश्रण जाणार आहे आणि कुठेही पोळीला पीठ राहणार नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिश्रण भरून हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा बंद केला की सगळ्या बाजूला आपल्या कडेकडेपर्यंत मिश्रण अगदी पोचणार आहे. आता तांदळाच्या पिठावर या पोळीला आपण लाटून घेऊया. व्यवस्थित असं पीठ लावून घ्या आणि पाटाला कापड लावायला, सुती कापड लावायला विसरू नका. व्यवस्थित अशी गोलाकार पोळी मस्त लाटून घ्या. बघू शकता मिश्रण आपलं कडेपर्यंत पोचलेलं आहे अक्षरशः, हो की नाही? मस्तपैकी आपण गोलसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे. ही पोळी तिळाची अक्षरशः पंधरा पंधरा दिवस आपण खाऊ शकतो, पण इतकी चविष्ट होते ना की पंधरा दिवस काही टिकत नाही, पटकन संपण्यात येते. नाश्त्यासाठी तर एक नंबर पदार्थ आहे हा. व्यवस्थित अशी अशी तुपावर ही खमंग अशी पोळी आपण भाजून घेणार आहोत. तर दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण अशा पद्धतीने पोळी लाटू शकतो. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही पोळी तयार करून घ्या. काय मग ह्या मकर संक्रांतीला करताय ना तिळाच्या पोळ्या? अहो नक्की करा, खरोखर खूपच स्वादिष्ट अशा या तिळाच्या पोळ्या होतात. आपले पारंपरिक पदार्थ असतातच एक नंबर हो. करून बघा ही तिळाची पोळी, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पद्धतीने.